वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेले शौचालय टेंडर प्रकरणी फळ मार्केटचे संचालक संजय पानसरे यांना अटक करण्यात आली आहे. क्राईम ब्रँचकडून संजय पानसरे यांना काल रात्री अटक झाली असून इतरही संचालकांवर अटकेची टांगती तलवार आहे. या प्रकरणी सातारा लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी 2 महिन्यांपूर्वी अंतरिम जामीन घेतल्याने त्यांची अटक टळली आहे. APMC मधील सार्वजनिक शौचालयांना चालवायला द्यायचे टेंडर काढण्यात आले होते. 2018ला सुरेश मारू या ठेकेदाराला हे काम मिळाले होते. फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये 12 सार्वजनिक शौचालय चालवण्यास देण्यात आली आहेत. या पोटी महिन्याला एका शौचालयामागे 1.5 ते 3 लाख रुपये APMC प्रशासनाला ठेकेदार देणार होता. 7 कोटी 61 लाख रुपये थकबाकी होऊन देखील ठेकेदार शौचालयाचे भाडे जमा करीत नव्हता. त्यामुळे या ठेकेदारावर कारवाई न करता त्याला मदत होईल अशी भूमिका APMC संचालक बॉडीने घेतली होती. या प्रकरणी 13 जणांना आरोपी करण्यात आले असून 5 जणांना अटक करण्यात आले, तर 7 जण अद्याप फरार आहेत, तर एकाला अंतरिम जामीन मिळालाय.
मुंबई बाजार समितीचा शौचालय घोटाळा हा आपसाआपसातील जे जे कंत्राटदार आहेत आणि जे संचालक आणि ह्याच्यातले जे मूळ सूत्रधार आहेत शशिकांत शिंदे, याच्यातील वादामुळे हा जो प्रकार आहे हा उघड झालेला आहे. सुरेश मारू हे जे याच्यातले लाभार्थी जे कंत्राटदार आहेत त्यांनी स्वतः मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्या याचिकेमध्ये जवळजवळ 2 करोड 40 लाख रुपये शशिकांत शिंदे आणि इतर अधिकाऱ्यांनी घेतल्याचा आरोप केला आणि त्याच्या बदल्यात त्यांनी त्यांना काय लाभ मिळवून दिला या बाबतीतला सगळा खुलासा त्यांनी हायकोर्टामध्ये केला. जे संजय पानसरे आहेत ते अनुमोदक असल्यामुळे त्यांना अरेस्ट झालेली आहे. सूचक म्हणून शंकर पिंगळे, अशोक वाळुंज आणि इतर जे संचालकांनी मंजुरी दिली ते सुद्धा याच्यामध्ये दोषी आहेत. पोलिसांनी जो गुन्हा नोंद केलेला आहे तो 7 कोटी 61 लाखाचाच आहे, पण ॲक्च्युअलमध्ये जर इन्क्वायरी केली तर 2015 पासूनचं जर जे शासनाचं नुकसान झालं आहे त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर तो आकडा अजून करोडो रुपयेमध्ये वाढू शकतो, परंतु त्या पद्धतीने इन्क्वायरी ही होताना दिसत नाही आहे.